लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना घडतच असून त्यातच आता आणखीन एक घटना समोर आलेली आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील सातपूर कॉलनीतील श्री दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिराशेजारी असलेल्या महाले यांच्या घरी जबरी चोरी झाली. या घटनेत चोरट्यांनी महाले यांच्या घरात ठेवलेले 19 तोळे सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम पळवून नेलेली आहे. याबाबतची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून श्वान पथकासह घटनास्थळावरून पुरावे सापडण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहेत. याबाबत रमेश रामदेव महाले यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. महाले यांचे घर नंबर 1681 असून ते सातपूर कॉलनी येथील श्री दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिरच्या शेजारी राहतात. ते काही कामानिमित्तानं Mumbai ला गेलेले होते. यावेळी त्यांच्या बंद घराचे कुलूप चोरट्यांनी तोडून घरफोडी केलेली आहे. 29 तोळे सोन्या चांदीचे दागिने यामध्ये चोरी झाल्याचा अंदाज वर्तवला जात असून कपाटात ठेवलेली 2 लाख रुपयांची रोकड देखील अज्ञात चोरट्यांनी लंपास केली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान या घटनेनंतर माजी नगरसेवक सलीम शेख यांनी घटनास्थळी भेट देत आरोपींना शोधून महाले यांना न्याय द्यावा अशी मागणी देखील केलेली आहे. या सर्व संदर्भात महाले कुटुंबातील काही नागरिकांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
सकाळी उठलो असता की आमच्या मामांचं घर म्हणजे रमेश रामदेव महाले निलधारा हाऊसिंग सोसायटीत की त्यांच्यासमोर जे गृहस्थ पाटील काका यांनी सांगितलं की वरील दोघं रूम त्यांच्या उघड्या आहे आणि खालच्याही रूमचं कुलूप तोडलेलं दिसतंय. सदर मामा आमचे सहपरिवार हे Mumbai ला गेलेले आहेत, आता ते येत आहेत, पण कदाचित पहाटेच्या दरम्यानच, कारण की 12-12:30पर्यंत आम्ही सगळे बाहेरच होतो, पण संपूर्ण त्यांचं घर हे खालील दोघं रूमचे दोघं कपाटं पूर्ण फोडलेले आहेत. वरच्या रूमचंही देखील मुलाचं त्यांचं कपाट पूर्ण फोडलेलं आहे, सामान सगळं अस्ताव्यस्त आहे. एकदम शिताफितीने ही चोरी केलेली आहे आणि निवांत केलेली आहे की कुठल्याही प्रकारची घाई केलेली दिसत नाही. त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी हे शातीर चोर असतील, कारण की कुलूपही व्यवस्थित कटर केलेलं आहे, कुठल्याही प्रकारची तोडफोडचा आवाज देखील नाही आला. मी शेजारीच असतो पण मला देखील कुठलाही आवाज आलेला नाही. तर हे प्रकार वारंवार घडत आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी देखील त्यांच्याच घरासमोर त्या पाटील साहेबांच्या इथे देखील अशाच प्रकारे चोरी झालेली होती. तर माझी सातपूर पोलीस स्टेशनला विनंती असेल की कुठं ना कुठं आपलं गस्ती वगैरे प्रमाण कमी होतं आहे की काय, की कुठं ना कुठं एवढे चोर लोक आज बिंदास फिरत आहे आणि चोऱ्या होत आहे, त्याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे आणि या चोरीची पूर्ण शहानिशा झाली पाहिजे अशी मी विनंती करेल.
घरामध्ये आम्ही Mumbai ला गेलो होतो एका रात्रीसाठी आणि सकाळी आलो आम्ही पहाटे. मी सांगितलं की बुवा माझा नळ चालू करा टाकीचा म्हणून समोरच्या मावशी आल्या. समोरच्या मावशीने ते नळ चालू करायला आले तेव्हा त्यांना दिसलं की बुवा कडी लावलेली होती म्हणून असं. मग त्यांनी लगेच शेजारी माझ्या भाच्याला जाऊन सांगितलं. ते येऊन बघतात तर सगळं त्यांनी अस्तव्यस्त सगळं केलेलं होतं आणि माझं साधारण दागिने माझे सगळे सोनं सगळं सगळे एकत्र सोनं जर केलं तर कमीत कमी माझे 3 गंठण होते. माझ्या सुनेचं सगळं नवीन लग्न झालेलं, सगळं माझं 3 गंठण होते, माझे 3 चैनी होत्या, जवळजवळ 6-6 ग्रॅमच्या अंगठ्या होत्या, 5-5 ग्रॅमच्या 5 अंगठ्या होत्या, 3-3 ग्रॅमच्या 2 अंगठ्या होत्या, एक 1 ग्रॅमची अंगठी होती, एक अर्धा ग्रॅमचे मणी होते आणि 3-3 तोळ्याचे 3 माझे गंठण होते. माझ्या सुनेचा नेकलेस होता, तिचे कानातले होते, माझे कानातले होते आणि छोटं छोटं अजून मी अर्धा अर्धा ग्रॅमचं बनवून ठेवलेलं ते वेगळं. आणि माझी कॅश होती माझ्या कपाटामध्ये एक होती, इकडे 25 होती आणि वरती होती बाकीची.
दरम्यान याप्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, माजी नगरसेवक सलीम शेख, नाना वाघ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.